निवडिले आहे मी तुला, निवडिले आहे मी तुला. देव मोशेस हे बोलला, देव मोशेस हे बोलला.
विवेकाने मनुष्य मंदक्रोध होतो, अपराधाची गय करणे त्याला भूषण आहे. नीतिसूत्रे एकोणीस अध्याय अकरा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. कल्पना करा की तुम्ही भाऊ बहिणींसोबत एकत्र वेळ घालवत आहात. तुम्ही छान वेळ घालवता आणि शेवटी काही फोटो पण घेता. आणि एखादा फोटो खराब आला तर तुमच्याकडे निदान चांगले फोटो असावेत म्हणून तुम्ही एक नाही तर दोन तीन फोटो घेता. आता समजा तुमच्याकडे तीन फोटो आहेत, पण त्यांतल्या एका फोटोमध्ये एका भावाचा फोटो चांगला आलेला नाही. तुम्ही तो फोटो नक्कीच डिलीट कराल, कारण बाकीचे दोन फोटो चांगले आहेत आणि सगळ्यांचे चेहरे हसरे आहेत. आपल्याजवळ सहसा भाऊ बहिणींसोबत वेळ घालवल्याच्या चांगल्या आठवणी असतात. पण समजा अशाच एखाद्या प्रसंगी एखाद्या भावाने किंवा बहिणीने तुम्हाला वाईट वाटेल असे काहीतरी बोलले किंवा केले, तर अशा वाईट आठवणींचे तुम्ही काय कराल? जो फोटो चांगला आला नाही त्याला आपण फोनमधून काढून टाकतो. तसेच या वाईट आठवणींना आपण आपल्या मनातून काढून टाकू नये का? इफिस चार अध्याय बत्तीस वचन. आपण असे करू शकतो कारण त्या भावासोबत किंवा बहिणीसोबत आपल्या बऱ्याच चांगल्या आठवणीही आहेत. त्या आठवणी आपल्यासाठी खूप मौल्यवान आहेत आणि आपण त्यांना जपून ठेवले पाहिजे. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.